Hello guys, good morning, good morning, good morning. Welcome Somnath Pawar new blog. तर मित्रांनो, कशा आहात? मजेत आहात ना? तर मित्रांनो, आपण आता घरून नाक्यावरती आलेलो आहे आणि आज जरा उशीरच झाला, जवळपास 11:45 वाजले मला यायला. तर बघूया मित्रांनो, आता आपल्याला केव्हा आणि कुठलं भाडं येतं ते. तोपर्यंत करूया इंतजार. ओके. तर मित्रांनो, आता आपल्याला ना एक भाडं लागलेलं आहे. तर भाडं आहे ना, इथून आहे ना 30 कट्टे भरायचे, 50 किलोचे 30 कट्टे भरायचे आणि भांबरी मिसळच्या पुढंच तिथं कुठंतरी आहे ना ते खाली करायचे. तर चला, लोडिंगसाठी जाऊ आता. बघा, लोडिंगसाठी आपण इथं आलेलो आहे बघा. काय मैदा आहे वाटतं का? मैदा आहे.
कातणी आहे, मैदा थोडा आहे.
काय आहे?
कातणी, कातणी.
हा का? काय तुम्हाला लोकांना घेतल्याशिवाय होत नाही, बरोबर आहे की नाही?
हा. आली.
12 झाले, 13 बी झाले.
तुमच्या जोडीदार आला हो. तुमचा जोडीदार आला.
हा, काम आहे ना, तो राहुलच करू जाणे ते. हळूच टाक रे. डायरेक्ट गाडी घरी लावून आहे ना, गोडाऊन लावून टाकेल. जास्त हुशार करायचे नाही. यायला म्हणतो, एक गुणी इकडे तिकडे झाली तर 5,000 रुपये नाव टाकेल.
आता भावाला तयार केलाय 30 रुपयामध्ये.
इमानदारीने टाक जरा, इमानदारीने टाक.
काय लोड पाहून घ्या, सारखा आहे.
हा, तेच म्हणलं इमान.
मोजता येतं का नाही तुम्हाला? हं?
हा.
मोजता येतं का नाही?
नाही ना, शाळेत गेलोच नाही ना मी यार. शाळेत गेलो असतो तर काला गाड्याला चालवल्या असं अशा.
माझा आजोबा तर म्हणत होता, शिका हो शिका.
तर मित्रांनो, आता आपली गाडी लोड झालेली आहे आणि हा राहुल आहे ना लय बा, इकडे बघा बा, दम देतो लया.
त्यांना दम देतो का?
कधी पण भाडं मारायला आलो ना मी इथं, हा बा दम देत राहतो मला कायम. याचं तोंड पा, हे बा, हे बा, याचं तोंड पा.
जाईन सांगितलंय.
तर लोडिंग झालेलं आहे आपलं. जेव्हा आता भांबरे मिसळच्या तिथं ते खाली करण्यासाठी.
चलो. नवीन लोक राहतात आणि त्यांनी शिकेलच राहत नाही ते गाडी. फक्त गाडी घेतली आणि चालवायची सुरुवात.
नाही होता ते नसतो.
नियम वगैरे, गाडी कशी चालवायची, काय नियम आहे गाडीचे, काही माहीत नाही राहत. तर मित्रांनो बघा, आता आपण इथं आलेलो आहे ते मैद्याच्या गोण्या खाली करण्यासाठी. सेवन स्टार बेकरी. ए बाई मित्रांनो बघा, आपण इथं खाली करण्यासाठी आलेलो आहे बघा. इथं भांबरे मिसळ इथं आणि त्याच्याजवळच बघा. हे बघा, इथं आलेलो आपण खाली करायला. हे बघा, इथं खाली होती आता आपली गाडी. आणि मित्रांनो इथं पाव बनतात जास्त, पाव मेन पाव. हे बघा, हे असे हे पाव बनतात बघा. इथं सर्व पाव बनतात इथं.
यूट्यूब का चॅनल है ये, बड़े शेठ है हमारे बेकरी वाले.
हा का? हे बघा, इथं सर्व पाव बनतात बघा. हे बघा.
हो बॉस आहे.
हा, एक मिनिट. हे बघा, इथं पाव कसे बनतात बघा आता इथं. नमस्कार. हे बघा, हे दादा आहे बघा, हे पाव बना. <laughs> हे असे गोळे बनतात पहिले. हे बघा, हे बघा, हे पण दादा आहे. <laughs> हे सर्व असे गोळे बनवून आहे ना, हे बघा, इथं असे येतात. आणि मग हे सर्व आहे ना, हे सर्व या भट्टीमध्ये जातं बघा इथं भट्टीमध्ये. आणि भट्टीमध्ये आता हे भट्टीमध्ये असे पावाची हे करता बघा, गोल गोल गोळे असतात ना, ते बघा हे असे करतात बघा ते बघा असे. आणि आता हे जातील हे बघा ह्या भट्टीमध्ये. बघा ही भट्टी, भट्टीमध्ये गेले की मग असे हे बघा असे पाव तयार होता बघा. हे बघा, मोठमोठी साईज, पावाची साईज आहे मोठी आहे. मोठी साईज आहे बघा. हे बघा, मोठी साईज आहे पावाची, एकदम मोठी साईज आहे, छान आहे एकदम लुसलुसीत पाव आहे बघा, एकदम लुसलुसीत आहे. हे बघा असे सर्व आता हे रेडी होते बघा. हे पाव आहे बघा, हे सर्व पाव आहे बघा हे सर्व. आणि हे मालक आहे, <laughs> दादा मालक आहे. <laughs> तर अशी ही सेवन स्टार, सेवन स्टार, हां, सेवन स्टार बेकरी आहे.
सेवन स्टार बड काउंटर पुढे पुढे जा तुम्ही, पुढे जा.
हां, तर बघा असे ही बेकरी आहे. या बेकरीसाठी लागणारा मैदा हे आमचे राहुल दादा बघा हे इथं पोचून देतात बेकरीला.
मालिक आहे,
बेकरीला मैदा घेऊन घ्यायचं काम राहुल दादा करतो आपला. <laughs> आता आपली गाडी खाली होती आता. हे थोडं खाली हो गया की हे?
पुढं काउंटरचाही काढून घ्या.
काढतो ना. हे बघा मित्रांनो, हे आपले शेड आहे. गाईंना रोज पाव खाऊ घालतात. चांगलं काम करतात बघा, एकदम चांगलं काम करताय. हे बघा, रोज पाव खाऊ घालतात. चला, एक गोमाता आहे. जय गोमाता. हे बघा, रोज ते सांगता, रोज खाऊ घालतात ते पाव. चांगली गोष्ट आहे, एकदम चांगलं काम करतात ते. <laughs>
त्यांच्यासाठी पाणी पण ठेवलेलं आहे आपण रोज येतात.
हा हा बरोबर आहे, बरोबर आहे.
रोज त्यांचा टाइम आहे हा.
हा, रोजचा टाईम आहे. ते सांगताय की रोजचा टाईम आहे त्यांचा आणि या टायमाला बरोबर येतात ते आणि त्यांना रोज एवढं पाव मिळलं जातं बघा शेटकडून. तर एकदम चांगली गोष्ट आहे एकदम हे. <laughs> हे बघा, भरपूर पाव असतात. आणि यांचं दुकान बघा, हे बघा, सेवन स्टार बेकर्स ही त्यांची बेकरी आहे. आणि इथलं वैशिष्ट्य असं आहे की हे पाव स्पेशलिस्ट आहे. पाव सर्व टाईपचे पाव मिळतात तुम्हाला, साईजचे, ताजे ताजे, एकदम लुसलुसीत. तुम्ही बघितलं असेल, पाव एकदम लुसलुसीत आहे मस्तपैकी. तर कोणाला समजा पावाची गरज पडला असेल दुकानदाराने यांना त्यांना, तर नक्की भेट द्या. भांबरी मिसळच्या बाजूला आहे सिडकोमध्ये. हे बघा, हे बघा, मस्तपैकी पाव खाताय बघा. <laughs> हे बघा. <laughs> तर मित्रांनो, भारी वाटलं ते पाव रोज खाऊ घालतात ते गाईंना, भारी वाटलं एकदम त्याच्यामुळं. <laughs> हे बघा, पाण्याची पण सोय आहे, डायरेक्ट नळाचं पाणी आहे. <laughs> मस्त आहे एकदम. जय गोमाता. तर चला, गाडी आपली खाली होत आली असेल बघा आता. खरे, इतक्या वेळ लागतो का? टाइमपास करतो काय? खरे, टाइमपास करू नको, फटाफटावर जास्त हुशार नको करू. <laughs> व्हायला का टाइमपास करून राहिला केव्हाच? आपण तिकडे शूटिंग करून आलो आपल्या गोमातेची, तरी अजून इकडं खाली झालेलं नाही आहे. टाइमपास करतो हा <laughs> आणि वरून दम देतो परत मला. <laughs> कधीही दम देतो हा. <laughs>
थोडा दम दे रहा रे काका, तुम्ही काय बोलता हो?
राहुल दादा आहे आपला, राहुल दादा आहे आपला. <laughs> तेव्हा कसं मेहनतीचे कामं राहता बघा. 50 किलोची गोणी आहे आणि घाम येऊन जातो एकदम. <laughs> बिचारा तोच करू जाणे ते कामं. <laughs>
त्याला काय सोपं आहे.
त्यांच्यासाठी सोपं आहे खूप, पण आपल्याला अवघड वाटतं खूप ते. <laughs>
येऊन जाईल.
तेच ना भाई.
पूर्ण बेकरीवाला गिऱ्हाईक.
हे बघा, 50 किलोची गोणी आहे ती. <laughs> मित्रांनो, आता आपली गाडी खाली होत आलेली आहे बघा. आता शेवटची गोणी बघा ही. हे बघा. झाली आपली गाडी खाली. हे बघा, आता जाऊ आपण नाक्यावरती. तर मित्रांनो, आत्ता जवळजवळ 2:45 वाजलेले आणि भाडं मारायला गेल्यामुळं आपल्याला वेळ झाला. आता जेवण करायचं, भूक जबरदस्त लागलेली. तर हे बघा, आज आहे वालाच्या शेंगा आहे, पोळी आहे आणि हे मला वाटतं काहीतरी बटाटा वडा आहे, बटाटे वडे. तर चला मित्रांनो जेवण करायला. ओके मित्रांनो, आता जेवण झालं आहे आपलं आणि आपल्याला लागलेलं आहे भाडं. तर विजयनगरला जायचं आपल्याला भाडं लोड करण्यासाठी. तर ते सागर भाऊ आहे ना, त्यांचं साई आर्ट, तिथून पाणीपट्टी भरायची आहे आणि द्वारकेवरती ते महावीर ट्रेडर्स आहे, त्यांना त्या पोचून द्यायचं आहे. तर चला आपण निघूया लोडिंगसाठी. हे बघा, हे साई कृपा आर्ट आहे. इथून आपल्याला आहे ना मटेरियल भरायचं आहे बघा, इथून साई कृपा आर्टमधून लोडिंग करण्यासाठी झालं आहे बघा आता आपण.
हॅलो, हां बोला ना. नाव बनवलं ना मंदिरात. 16.5 म्हणले ते, त्यांना म्हणलं अजून 2000 वाढून द्या. हा नव्हते, पण मग बाकी बोललो टाकून दिलं. म्हणलं कसं कोणाला काय
लोडिंग, पाणीपट्टी लोडिंग झाली का निघूया आपण द्वारका. ते म्हणे सागर भाऊ आले होते नाक्यावर, ते म्हणे अर्जंट माल आहे काका म्हणे, लगेच या. अरे म्हणे जेवण करतोय. नाही नाही म्हणे, पटकन आवरा म्हणे. तिकडच्या दुकानातला माल भरला शेजारच्या, आता ह्या दुकानातला माल लोड करताय बघा. सागर भाऊ म्हणे एकदम अर्जंट माल आहे म्हणे, अर्जंट. जेवता जेवता उठवलं त्यांनी मला.
आता लोड झाली गाडी बघा. तर निघूया द्वारकाला आता. तर मित्रांनो, आपण आता विजयनगरवरून निघालेलो आहे आता आणि आता आपण जाऊ गणेश नगर मार्गे, गणेश चौक मार्गे द्वारका. मित्रांनो बघा, हा जो आहे ना हा पेलिकन पार्कचा मागचा भाग आहे बघा. सर्व निलगिरीची झाडं आहे. आणि आता इथून लेफ्ट मारला का येईल गणेश चौक. बघा मित्रांनो, हा आला गणेश चौक. गणेश चौक हा. हे बघा, आता हा आला स्टेट बँक चौक. आणि आता आपण स्टेट बँक चौकातून आता निघालो लेखानगरकडे. आता हा जो रस्ता आहे ना सरळ लेखानगरला जाईल आणि मग लेखानगरवरून बॉम्बे नाका, द्वारका आणि द्वारकापासून राईट मारला की महावीर ट्रेडर्स त्या वजन काट्याजवळ आहे, तिथं आपल्याला हा माल खाली करायचा आहे. हे बघा कसा रणगाडा आहे बघा इथं. आणि हे पक्ष्यांचं घरटी बरं का, चिमण्यांची घरटी. मित्रांनो, आता हा जो एरिया आहे ना हा डेक्कन पेट्रोल पंपाचा एरिया आहे बघा आता. हे डेक्कन पेट्रोल पंप. हे आलं तर गोविंदनगरचा आता बोगदा, ज्याचं काम चालू आहे, वाढीव बांधकाम चालू आहे त्याचं. हे बघा, जोरात काम चालू आहे त्याचं. आता येईल मित्रांनो बॉम्बे नाका येईल आता, बॉम्बे नाका. आणि बघा हे भव्य दिव्य 4 पॉईंट रिसॉर्ट. उड्डाणपुलामुळे आहे ना ह्या एरियाला एकदम शोभा आलेली आहे रोडला एकदम. ट्रॅफिक जाम झालेलं आहे बघा बॉम्बे नाक्याच्या अलीकडं.
या मित्रांनो, आला बॉम्बे नाका हा आणि खूप ट्रॅफिक जाम आहे बघा. तर मित्रांनो, आपण आता बॉम्बे नाका क्रॉस केलेला आहे. खूप ट्रॅफिक होतं बॉम्बे नाक्याला आणि आता निघालो द्वारकेकडे आपण. मित्रांनो, आता आला बघा द्वारका. मित्रांनो, आता द्वारका क्रॉस झालेला आहे आता. आणि बघा, आता आपल्याला इथून आहे ना, ट्रॅक्टर हाऊसचा जो चौक आहे ना, तिथून राईट मारला तर थोडं पुढं गेलं का वजन काटा आहे. त्या वजन काट्याच्या बाजूलाच महावीर ट्रेडर्स आहे. हे बघा, आता ह्या रोडने थोडंसं पुढं आहे. तर मित्रांनो, आता आपण पाणीपट्टी खाली करण्यासाठी बघा इथं आलेलो आहे महावीर ट्रेडर्स. हे बघा, महावीर ट्रेडर्स. खाली करण्यासाठी दुकानावर लावली होती गाडी, पण तिकडे जागा नाही आहे, त्यामुळे आता आपण इकडे गोडाऊनवर आलेलो आहे. गोडाऊनवर खाली करताय बघा आता. 51 बंडल होते. 6 पीसचा एक बंडल राहतो, त्या 6 पीसचा एक बंडल, असे 51 बंडल आहे. हे बघा, आता गाडी खाली होत आली बघा. तर मित्रांनो, झाली आपली गाडी खाली. तर मित्रांनो, आता आपण एक सकाळी पहिलं एक भाडं मारलं त्या बेकरीचं आणि आता हे पाणीपट्टीचं भाडं मारलं. तर असे झाले आपले आज दोन भाडे. तर मित्रांनो, आपण हा व्हिडिओ इथंच थांबू. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, नवीन असेल तर सबस्क्राईब करा आणि मित्रांनो, तुमच्या काही कमेंट असेल तर कमेंट बॉक्समध्ये कळवा. आणि मित्रांनो, हसा, हसत राहा आणि इतरांना हसवत राहा. तर भेटूया उद्याच्या नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत okay, bye bye, see you.